नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता वेगवेगळ्या प्रकारचे भात बघणार आहोत. तर त्यातला आज पहिला भात बघणार आहे तो म्हणजे मसूर भात. तर कसं आहे, काही भात हे भात असतात, काही भात हे पुलाव असतात. तर आजचा जो भात आहे तो मसूरचा पुलाव आहे. तर तो कसा करायचा तो आता आपण बघूया. आपल्याला मसूरचा पुलाव करण्यासाठी सगळ्यात प्रथम हे मसूर आहे, हे तुम्हाला सात आठ तास भिजवावे लागतात. मी हा बेळगावी मसूर घेतलेला आहे, आपण कुठल्याही प्रकारचा काळा मसूरसुद्धा घेतला तरी चालतो. आता आपल्याला हा पुलाव करण्यासाठी सगळ्यात प्रथम दूध आणि पाणी हे दोन्ही निम्म निम्म घेऊन उकळून ठेवायचं आहे, कारण हा पुलाव आपल्याला दुधामध्ये करायचा आहे. खरं पूर्ण दूध पण नाही वापरायचं, निम्म पाणी आणि निम्म दूध वापरायचं. जेवढं आपल्याला पुलावला लागणार आहे तेवढं दोघं निम्म निम्म वापरायचं. सगळ्यात प्रथम आपण आपल्या एका पॅनमध्ये तूप टाकायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हिंग आणि हळद वापरायची. पहिल्यांदा हिंग टाकायचे आणि मग हळद टाकायची. हे एकसारखं हलवून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची. मी हा आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. त्याचबरोबर हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे, कांदा टाकायचे आणि चांगलं सगळं परतून घ्यायचं आहे. आपला कांदा मध्यम भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, थोडं लाल तिखट वापरायचं आहे. हा मी हे मी तिखट बॅडगीचं वापरलेलं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची. आता ह्यामध्ये मसूर घालायचा आहे, जो आपला भिजवलेला आहे आपण. कमीत कमी पाच ते सात तास हा मिज मसूर भिजला पाहिजे. चांगलं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही प्रत्येक गोष्ट काय किती छान परतता त्यावर पण बरेचसे पदार्थाची चव अवलंबून असते. आता त्यामध्ये थोडं थोडीशी कोथिंबीर, गरम मसाला हा पण घालून छान परतून घ्या. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं की जे आपण दूध आणि पाणी हे मिक्स करून ठेवलेलं होतं ते घालायचं. दूध आणि पाण्याने ह्या पुलावाला खूप रिचनेस येणार आहे. खूप छान असा मस्त चवीला छान लागणार आहे. त्यामध्ये ओलं खोबरं आणि आता ह्याला उकळी आली की मग आपण त्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. जो तांदूळ मी एक पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे आणि नंतर आपण तो चाळणीमध्ये काढून असा कोरडा करून घेतलेला आहे. आता ह्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हा तांदूळ त्यामध्ये घालतोय आणि छान भात मुरायला ठेवतोय. थोडंसं पाणी एका बाजूला गरम करून ठेवा, लागलं तर वापरायचं आहे, कारण प्रत्येक तांदळाला वेगवेगळं पाणी वा-, लागतं. आपला असा मस्त पुलाव मुरलेला आहे. आता आपण एका डिशमध्ये कांदे कांद्याच्या रायत्याबरोबर सर्व करूया.